चला, मसाले लाडू करू. खूप थकली आहे. आता चालली दिंडीला. मी पण आहे ना थोडीशी तयार झाली, साडी नेसली, आवरलं माझं. आम्ही ना लाडू बनवत होतो, पण आमच्याकडे लाईट गेलेली आहे, त्यामुळे मग आता लाडूचं काम बंद केलं आणि मला लोणारवाडीला जायचं आहे संध्याच्या घरी. तर ती बोलली होती थोडंसं लवकर आहे पुरणपोळ्या करायला, म्हणून म्हटलं चला आता जाऊ. पण मिस्टर घरी नाही, आमची गाडी घरी नाही आहे ना, त्यामुळे मला आता रिक्षाने जावं लागेल लोणारवाडीला. तर चला तिथे जाऊन सर्व तुम्हाला व्हिडिओ शेअर करेल मी. सर्व गेलेले, सागर भाऊ, अर्चना, आई, बहीण सर्व गेले आहे आणि मला पण जायचं आहे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. आजचा वार शनिवार, संकष्टी चतुर्थी पण आहे, तर तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. मिस्टर शेतात गेले होते, पण कुरिअर ऑफिसमध्ये काही पार्सल द्यायची होती ना, म्हणून ते घरी आले आणि मग मला पण त्यांनी लोणारवाडी गावामध्ये सोडलं संध्याच्या घरी. आणि आता तुम्हाला माहितीच आहे, सध्या पायी दिंडी यात्रा सोहळा चालू झालेला आहे. आमच्या सिन्नरमध्ये संत श्री निवृत्तीनाथ महाराजांची पालखी येत असते, तर भव्य अशी मिरवणूक असते पालखीची आणि खूप गर्दी असते. रस्त्याने तुम्हाला तयारी दाखवते. इकडे टॉयलेट बाथरूमची सर्व सोय केलेली आहे सर्व वारकरी भाविकांसाठी. आणि लोणारवाडी गावामध्ये ना त्यांचा मुक्काम असतो आजच्या दिवशी. इथे ना भव्य असा मंडप पण दिलेला आहे वारकरी भाविकांसाठी आणि सर्व काही सोय केलेली असते. आता मी संध्याच्या घरी आलेली आहे, दादा बाहेर बसलेले आहे आणि हे सर्व काही बांधकामाचं मटेरियल पडलेलं आहे. संध्याचं घर आता बांधताय ना, तर त्याचं सर्व काही काम चालू आहे. संध्याचं जे जुनं घर आहे ना तिथेच ती राहते, तर ते घर खूप जुनं आहे, 8 पिढी झालेली आहे, ही 9वी पिढी चालू आहे आता. उठ मग आता मी करते.
टायमिंग दिला.
ए जाऊ दे ग, होतं इकडं तिकडं. का हो का ग <laughs> मनीषा, उठ मग करते मी. तिकडून ना आले मंदिराकडून. हा इकडून आले मागून.
इतक्या उशिरा आल्या.
इथे काय चालू आहे? आमरस बनवताय का?
ड्युटी आम्ही घेतली आहे.
बनवा बनवा, छान बनवा, गोड बनवा बर का, खारट काय बनवू नका.
नाही नाही, गोड माणसं बनवते, गोडच होईल.
हा ठीक आहे ठीक आहे, बनवा. तू काही झोपली का? आई आराम करू राहिली आहे. थकली का?
ताईच्या पोळ्या एकदम बाईचं चालू होतं. ताईच्या पोळ्या लय छान, ताईच्या पोळ्या लय छान, ताईच्या हाताने पोळ्या, ताईच्या पोळ्या लय फुलके फुलके राहते. म्हणजे आमच्या नाही राहती, ती आल्यावर तिला ठेवायचे लागते.
म्हणून माझ्यासाठी सर्व तयारी करून ठेवली आहे बहिणीने. देवाच्या पोळ्या दिल्या, मंदिरातल्या पोळ्या दिल्या आहे, संध्याने केल्या,
हो, मी केल्या, अर्चनाने केल्या, अर्चना तरी भाजल्या.
आज संध्याच्या घरी आहे ना पुरणपोळी आणि आमरसचं जेवण केलेलं आहे, कारण या दिवशी ना सर्व वारकरी भाविकांना पुरणपोळीचा स्वयंपाक देतात. सर्वजण घरोघरी हाच स्वयंपाक बनवतात, आपापल्या नातेवाईकांना बोलवतात. प्रत्येक घरातून आहे ना जवळपास 40 ते 50 पुरणपोळ्या दिल्या जातात, मंदिरामध्ये नेऊन देतात वारकरी भाविकांसाठी. आणि शिधापाणी दिला जातो, म्हणजे जसं तांदूळ डाळ ते पण देतात, गूळ नेऊन देतात. मग आचारी लोक आहे ना त्याचा भात आणि सार वगैरे बनवतात सर्व भाविकांसाठी. अंशू आहे ना लहान लहान मुलांसोबत इकडे बाहेर खेळत होती, साई पण बसलेला होता. तर मी साईला बोलली की तिकडची शूट काढून आण, तर तोच गेला होता, मी नव्हती गेली. तर त्याने सर्व काही स्वयंपाकाचा शूट घेतला, पण स्वयंपाक अजून झालेला नव्हता. मोठी मोठी पातेली दिसताय इथे, भात बनवताय. आणि इकडे पुरणपोळ्या ज्या दिलेल्या असतात ना सर्व लोकांनी आणून, तर त्या सर्व अशा थोड्याशा थंड केल्या जातात आणि नंतर मग त्या मोठ्या मोठ्या जाळ्यांमध्ये ना भरून घेत आहे संध्याकाळी वारकरी लोकांना जेवायला वाढायसाठी. आणि गावातील तरुण मुलं आहे ना तर ती सर्व काही ह्या कामामध्ये मदत करतात. गावातील काही प्रौढ व्यक्ती आहे तर ती सर्व काही देखरेख करतात. वारकरी भाविकांच्या स्वागताची सर्व तयारी केली जाते. तर ही वारकरी भाविकांची सर्व काही तयारी ना मोठ्या उत्साहाने गावकरी करतात. तर तुम्हाला पुढे सर्व काही दाखवते. आता काही वारकरी ना पुढे आलेले, काही मागून येत आहे, तर नंतर खूप सारी गर्दी होते, बसायलाही जागा राहत नाही. इथे ना विठ्ठलाचं मंदिर आहे, तर मी ते दाखवायचं विसरली, पण त्यासमोरच खूप मोठा असा मंडप दिलेला असतो. कोणी
दिंडीवाला बाबा
त्यांनी दिली, त्यांनी दिले लाडू. थांबा फोडते मी. फोडले बघ.
सगळ्यांना दे.
तू खाय आता. मला पण एकच दे ना, एवढे नको ना. या या तुला, या तुला. <laughs> शिवने चेंज केला. <laughs> 5 साडेपाच वाजले होते. रस्त्यावरती ना गावकऱ्यांनी रांगोळ्या काढलेल्या आहेत ठिकठिकाणी. सर्वजण आपापल्या दारासमोर रांगोळी काढतात, जणू दिवाळीसारखा सण साजरा करतात. दिवाळीपेक्षाही मोठा म्हटलं तरी चालेल. गावामध्ये जेव्हा पालखीचं आगमन होतं तेव्हा खूप सारे फटाके पण वाजवले जातात. सर्वजण आता आपापल्या घरासमोर आहे ना उभे दर्शन घेण्यासाठी, तर सर्व वाट बघताय. आम्ही सर्वजण संध्याच्या घरासमोरच उभे होतो. आई, बहिणी, मामी, मावशी सर्वच जण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिसतील.
वारकऱ्यांमध्ये काही मुख्य वारकरी असतात जे बाबा, तर त्यांच्याही आम्ही पाया पडून आशीर्वाद घेतला. गावातले जे काही लोक असतात ना, ते पण यामध्ये मिक्स होतात. तर हे बघा, आमचे दाजी पण त्यांच्यासोबत टाळ वाजवत चालले, डोक्यावरती फुलं पडलेली त्यांच्या. आम्ही त्यांच्याशी बोलतोय. सागर बोलत होता, दाजी तुम्ही पण चालले का दिंडीसोबत? तर हे बघा, आता मागे आहे ना संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आलेली आहे. तर चला आता पालखीचं दर्शन घ्यायचं आहे. तर तुम्हाला लांबून दिसतच असेल, तिथे पालखीच्या आतमध्ये आहे ना संत निवृत्तीनाथ महाराजांची चांदीची प्रतिमा मूर्ती ठेवलेली आणि तिथे समोर पादुका पण ठेवलेला आहे. आम्ही बेल वाहिला, फुलं वाहिली आणि दर्शन घेतलं. गर्दीच असते खूप, असंच दर्शन घ्यावं लागतं. निवांत एवढं दर्शन मिळत नाही कारण खूप सारी गर्दी असते.
पालखीच्या गर्दी करू नका. जय जय ज्ञानोबा. ज्ञानोबा तुकाराम. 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 माऊली, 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 माऊली.
संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आल्यानंतर सर्वात आधी आरती केली जाते. आरती केल्यानंतर मग भाविक खाली बसतात आणि इथे ना निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीसाठी जो रथ बनवलेला असतो ना, या रथामध्ये चांदीची पालखी ठेवली जाते आणि हा रथ आहे ना खूप छान मस्त असा सजवला जातो, पानांनी फुलांनी डेकोरेट केला जातो आणि रोजच्या रोज याची फुलं पानं बदलली जातात. तुम्हाला उद्या पण दाखवते, उद्या पण याची फुलं आहे ना बदलतील. तर इथे पण आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं ज्या रथामध्ये पालखी असते. आणि हे बघा, भाविक सर्वजण असे खाली बसलेले, प्रत्येकजण आपापल्या टोळ्यांमध्ये बसलेले असतात.
छान आमचं दर्शन झालं. माझं पण अर्नाकाने आणले तुळस फोटोशूट करायला.
हा, निघा निघा पुढं चला, आम्ही मागे येतो तुझ्या. मोठी बाई चालली आहे दिंडी सोबत. तू चालली का? आम्ही तुझ्या पाठीमागे आहे.
आमच्या मामी जेव्हा जाईल तेव्हा आम्ही सगळे बरोबर
आपण सगळे सोबतच जाऊ, एकाच वेळेत जाऊ.
खूप मजा येईल.
चला, मसाले लाडू करून खूप थकली आहे, आता चालली दिंडीला.
आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केला. ह्या आजींना माझ्यासोबत फुगडी खेळायची होती, तर त्यांच्यासोबत पण मी फुगडी केली. त्यानंतर मग आम्ही इकडे आता घराकडे आलो आहे. तर संध्याचं जे घर आहे ना, ते खूप जुन्या पद्धतीमध्ये बांधलेलं आहे आणि ते तुम्हाला दाखवते. पुढून फ्रंटने असं दिसतंय. सर्वजण इथे बसलेले आहे.
जयाताई आणि नानी बसलाय. नानी आत्ता आल्या का?
तुमचे ब्लॉग पाहते.
अंशू, अंशू, तू झोपते का?
ताई, तुमचे ब्लॉग पाहते म्हटले माझे जाऊबाई.
हा, ह्या का? हा, ते पुढं सांगत होते ना.
नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार. आत्ता आल्या का?
हो, 1-2 तास झाले.
सर्वांसाठी ते चहा बनवलाय संध्याने. पुढच्या वर्षी सर्वांनी नवीन घरामध्ये, हा, नवीन घरामध्ये राहतील सर्व पाहुणे.
पुढच्या वर्षी मोठं घर राहील.
मोठं घर राहील. आता हे छोटं आहे. <laughs> छोटं म्हणजे बऱ्यापैकी मोठं आहे.
त्याच्यापेक्षा हे भरपूर मोठं आहे.
किचन छोटा आहे. हे भरपूर मोठं आहे. वरती पण आहे ना. हे बघा कसे मातीवरती चटाई टाकून बसलेले. अंशू.
एवढं हॉल आहे माझं, किती असेल?
14 आहे ना, 14 का 16, 16 का 14.
घरामध्ये खूप जास्त गरम होतंय ना, त्यामुळे आम्ही सर्वजण बाहेर असं बसलेलो आहे. आज पुन्हा तुम्हाला आमची सर्व फॅमिली एकत्र बघायला मिळाली आहे. आणि हे बघा, आपली सर्वांची लाडकी रोशनी आणि तिचे मिस्टर पण आले.
आम्ही चांगलंच बोलतोय ना ग.
काय करू राहिले?
हा हंडा असं का बरं म्हटलं, आम्ही ना हंडा वापरत नाही, आमच्या कसं काही जार आहे. आम्हाला जारचंच पाणी पितो, स्वयंपाकाला पण आम्ही जारच वापरतो. आम्ही एवढा कुरडया केल्या ना तर जारच्या पाण्यातच केलं, हे पण सांगते.
म्हणून तुला एवढं कुरड्यांची ऑर्डर भेटलंय.
इथं प्लांट जवळ असल्यामुळे तुम्हाला पाणी भरपूर
आम्हाला पाण्याची कमी नाही.
आता संध्या चहा करते. कांदा खूप जास्त कापलेला आहे. काय करणार आहे?
भजे पण जास्त आहे ना ग.
कोण करणार आहे भजे?
सुवर्णाताई.
सुवर्णास किचन ऑर्डर दिली आम्ही भजे करण्याची, तर त्याच भजे करणार आहे.
म्हणजे इतक्या वेळ म्हणत होती मी करणार, मी करणार. बघा माझी बहीण रोशनी.
नाही पण अगं ताई, मला तुझ्या हातचा पावडा खायचा होता त्या दिवशी ना.
यायचं ना ग मग.
नको आता.
एक वेळेस ये आमच्या घरी. आली का सिन्नरला तशीच निघून जाते नाशिकला.
एकच वेळेस ये, दुसऱ्यांदा येऊ नको असं तिला म्हणायचंय का?
ती काय नाही म्हणणार आहे का?
नाही ग, असं नाही म्हणणार मी. कधी पण ये ना बाई. माझा मोबाईल इथे मी चार्जिंगला लावलेला आहे, म्हणून मग जरा वेळ इथं थांबली मी.
आई ना चहा बी प्यायचा बी कमी प्यायचा नव्हता. एवढा सरपेटच तरी बस बाई खुर्चीवर, नको अडचण करू इथं बाई.
चहा प्यायचंय नाही
अडचण करू नको बाई.
खाय खाय कुरडई खाय.
ताई, म्हणजे काय टाकायचंय का?
बोल. मस्त सार झालेला आहे.
नाही हो, थोडेसे भजे मीठ टाका. घे तिथून बरणी टाकायचं थोडं.
इकडे गरम गरम भजे तळत आहे. मामीच तळत आहे भजे. कंटाळा आल्यावर मला सांगा, मी तळते.
अर्धे मी तळणार आहे, अर्धे तुम्ही तळा. त्या तिथं आहे.
बाकीचे जेवण करायला बसलेले. अर्चना वाढते सर्वांना. काय ग अंशू, तुला काय पाळण्यात ना जायचंय ना पूजा दिदी आल्यावर पाळण्यात. थांब ना, पूजा दिदी आली का जाऊ आपण बाहेर बसू. ठीक आहे, चल बाहेर. कसा आहे स्वयंपाक? छान आहे ना? मावशी जेवायला बसली का? डब्बा आणलाय का?
भाजीतल्या मिरच्या घातली.
अगं नीट जेव ना, चांगलं घे ना खायला.
जवळ ना तुमच्या बरोबर.
ठीक आहे ठीक आहे. सई आली का? कुठे सई? तिकडे गेली का सई? वैशू मावशी आलेली आहे. कधीची आली पण मी आत्ता दाखवते.
म्हणून दिंडीला सगळ्या युट्यूब फॅमिलीला.
हा ना, मग सर्वांनी संध्याच्या घरी सर्वजण या. पुढे काका बसलेले. पुढच्या रूममध्ये सर्वजण बसलेले. काकांशी मी बोलत होते, ऋतूचे पप्पा. बऱ्याच ताईंना माहीत नाही तर बघून घ्या. आणि इकडे मामा, दाजी, सौरभ, प्रियंकाचे मिस्टर सर्वजण इकडे बसलेले आहे, गप्पा मारताय. फॅन चालू आहे कारण खूप जास्त गरम होतं आहे ना म्हणून. आणि इकडे सर्वजण मुली जेवायला बसलेले आहे. सर्वांना भूक लागलेली होती. संकष्टी चतुर्थीचा उपवास पण होता. अर्चना सर्वांना वाढत होती आणि अंशू मस्त आमरस पिते, तिला आमरस खूप आवडतो. त्यानंतर मग मावशी आम्ही सर्वजण जेवायला बसलो. मला पण उपवास होता. मस्त पुरणपोळी आमरसचं जेवण. मावशीला पाय पडते, दर्शन घेते, उपवास सोडायचा आहे म्हणून. त्यानंतर मग सर्वांनीच जेवण केलं. पुढे माणसांना पण बसवून दिलं होतं पुढच्या रूममध्ये आणि आम्ही सर्व इकडे जेवायला बसलो. गौरव पोटभर जेव.
शुभम, बिना कांद्याचे भजे आणायचे का? आले नाही का बिना कांद्याचे? येतील येतील. छान आहे ना टिळा? एक नंबर लावलाय, पण एकच नंबर टिळा आहे हा ना?
मला पण लावायचं आता. तू आम्हाला यात्रेत घेऊन जाणार आहे का?
चाल ना, मी तुम्हाला खेळणं देते ना.
आम्हाला खेळणे पण घ्यायचे.
मग चाल ना, खेळणं देते. का ग ते रोशनी, आज तुला यायचं आहे खेळणं मागं? ती ती पाय ना, ती छोटी आहे का? हा हा, जायचं जायचं पाळणा पाहिला. गुड्डू भाऊ, गर्लफ्रेंडशी नंतर बोल, आधी जेवण कर. माझे दाजी पण आहे, रोशनीचे मिस्टर. काय? चला बाई, चला चला बाहेर.
आमचं जेवण झालं आणि अंशूचं सईचं कधीचं चाललं होतं, ताई तू चल ना पाळण्यामध्ये बसायचं आहे यात्रेमध्ये. तर मग आम्ही सर्व चाललो आहे आता, मुलांनाही घेऊन चालली मी. अंशू माझा हात धरून मला ओढतच होती, तर म्हटलं चला. आणि हे बघा, अंशूने माझ्या साडीचा पदर कसा धरला आहे. तर चालली मस्त पुढे तुरू तुरू सई आणि ती. आरुष पण आहे आमच्यासोबत, तर सईला पण मी घेतलं सोबत. आणि इकडे ना खूप मस्त काही काही ठेवलेलं होतं, वस्तू असतात ना यात्रेमध्ये, खेळणी वगैरे, ते सर्व लावलेलं होतं. शॉप होती त्याची आणि मुलांना एन्जॉय करण्यासाठी पण इकडे खूप मस्त मस्त काही काही होतं. तर अंशूला मी म्हटलं चल इथे उड्या मार, तर अंशू तिथे घाबरत होती. मावशीची छोटीशी नात आरू ती पण होती काकांसोबत आलेली, तर तिला पण म्हटलं चल तुला पण उड्या मारायला सोडते मध्ये. तर ती तर खूप डेंजर आहे, तुम्ही पुढे बघाच. तिला सोडलं तर ती तुरू तुरू वरती चाललेली आहे, अजिबात घाबरत नव्हती. पण आपली अंशू मात्र खूप घाबरत होती.
अंशू, आता आरू गेली ना, अंशू घाबरून राहिली. ए आरुष, आरुष, हिला ने ना. ए आरू पडेल बरं का आरू.
इकडे ना म्युझिक पण लावलेलं होतं, गाणी चालू होती, त्याचा कॉपीराईट पडतो म्हणून मी आवाज म्यूट केला. आणि खूप जास्त गोंधळ असतो यात्रेमध्ये, खूप जास्त आवाजही असतो. अंशू काही वर जायला तयारच नव्हती, पण आरू मात्र डायरेक्ट वरती गेली. 3 ते 4 वेळेस ती वरती गेली, खाली आली. खूप डेंजर आहे ती, पण आपले अंशू आणि सई खूप घाबरल्या. तर मग मी त्यांना खाली घेतलं, त्या काही जायला नकोच म्हणत होत्या. तर हे बघा, ही छोटीशी मावशीची नात आरू, तर ती मस्त खेळत होती, एन्जॉय करत होती. इतकी छोटी असून पण तिचं खूप मला कौतुक वाटत होतं. आरुषने पण भरपूर एन्जॉय केला तिथे, तर त्यालाही मध्ये सोडलं होतं मी. अंशू आणि सईला आहे ना इकडे पाळण्यामध्ये बसायचं होतं, छोट्या छोट्या कार लावलेल्या आहे त्या पाळण्यामध्ये. मग मी त्यांना त्याच्यामध्ये बसवलं, त्यामध्ये पण बसायला सई घाबरत होती, ती काही बसत नव्हती. तर त्या दादाला बोलली की किती रुपये तिकीट आहे, तर तो सांगतोय 30 रुपये एका व्यक्तीचं. तर मी अंशूला बसवत होते, पण सई काही बसत नव्हती. मग अंशूला बसवल्यानंतर सई त्यामध्ये बसली.
मुलांनी खूप सारा एन्जॉय केला. खेळून झाल्यानंतर मुलांना घ्यायची होती खेळणी, तर इथे खूप छान छान मस्त खेळण्या होत्या. अंशुला, सैला, आरुषला, शिवला पण मी घेतली. त्यानंतर आता आम्ही चाललोय घरी. तर जाता जाता म्हटलं तुम्हाला दाखवावं, वारकरी सर्व काही भाविक आहे ना आता जेवण करायला बसलेले आहे आणि जी तरुण मुलं आहे ना ती वाढताय सर्वांना. तर सर्वांचं जेवण चालू. इथे पावसाचं वातावरण होतं पण पाऊस काही आला नाही जेवण करेपर्यंत. पूर्ण जेवण झाल्यानंतरच थोडीशी पावसाची रिमझिम झाली. सर्वजण बाहेर बसलेले होते. पूजाचे मिस्टर, आमचे जावई पण आले होते. पूजा, ऋतू त्या पण आलेल्या होत्या, घरात जेवण करत होत्या. बाकीचे बाहेर बसलेले होते. शिवला पण मी मस्त भोवरा आणलेला होता, तर तोही खेळत होता. शिव घरी नव्हता, तो आहे ना त्याच्या मामाच्या घरी गेला होता. अर्चनाचं माहेर पण लोणारवाडी गावामध्येच आहे. त्यांच्याही घरी पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला होता. आईला, वडिलांना, भाऊला, अर्चनाला सर्वांना त्यांनी जेवायला सांगितलं होतं. म्हणून शिव सागरसोबत आहे ना त्यांच्या घरी जेवायला गेला, म्हणून मग मला त्याला नेता आलं नाही, पण मी आठवणीने त्याच्यासाठी पण खेळणी आणली. मिस्टर पण आलेले होते, त्यांचंही जेवण झालेलं होतं. राहुल काही दिसत नाही कारण तो घरीच होता. त्याला आहे ना मी गणपती बाप्पांची आरती करायला सांगितली होती आणि प्रसाद पण आणायला लावला होता.
कधी आले तू?
अगं एक तास झालं, एक तास.
स्वेटर कुठे गेलं आपलं?
काढून ठेवलं, गरम झालं मला.
मला एवढा गावाला ते स्वेटर घालून आली होती.
हा ना, पाय ना.
चला दर्शनाला.
दर्शन घ्यायला गर्दीत चालली का आता? जाय जाय, हळूहळू जा.
10 वाजेपर्यंत बंद बंद होतं ना दर्शन, नंतर मग करून देते नाही, देव झोपी जातो.
हा का?
येते मी दर्शनाला, येते का मम्मी?
नाही, जा, मी आले दर्शन करून.
संध्याची सर्वात लहानी ननंदबाई मनीषा त्याही जेवायला बसल्या आणि त्यांच्यासोबत गायत्री पण बसली, भारती मावशीची सून. संध्याताईच्या सासूबाई पण प्रवचनामध्ये होत्या, तर त्या आत्ता आल्या, त्या पण जेवल्या आणि बाकीची तिच्या सासरची सर्व फॅमिली पण दिसते व्हिडिओमध्ये. संध्याची सासरची फॅमिली पण खूप मोठी आहे, तर त्यांच्याही घरी पुरणपोळीचा सर्व काही स्वयंपाक होता, कारण ते लोणारवाडी गावामध्येच राहतात आणि तिच्या दोन नंदा त्याही गावातच राहायला आहे, तर त्यांच्याही घरी हा स्वयंपाक होता. सर्व नातेवाईक फॅमिली आलेली होती.
11 वाजले आता. आम्ही ना संध्याच्या घरून आता घरी आलो आहे. रस्त्याने थोडीशी पावसाची रिमझिम लागली. कपडे चेंज केले आणि आता झोपायचं आहे. थोडासा व्हिडिओ पण एडिट करायचा आहे. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. उद्याचे नवीन व्हिडिओ लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.